नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय माता दी ग्रुपने समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतलाय. बुरुड गावातील विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील 150 विद्यार्थ्यांना मोफत सायकल देण्यात आली आहे. त्या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्या वस्त्यावरती घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल. पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या माध्यमातून देश पुढे जाईल. शासन दरबारी पाठपुरावा करून विकासाची कामे थेट जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं आहे. सायकल वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून यासाठी युवकांनी पुढे येऊन समाजाप्रती सामाजिक उपक्रम राबवावे. प्रदूषण टाळायचं असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावं. बुरुडगावमधील युवकांनी एकत्रित येत यांचा पुतळा गावात उभा केला असून त्याचं सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालं आहे. माझे गाव व माझ्या गावातील विद्यार्थी यांचे शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी जय माता दी ग्रुपने सायकल वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. हा उपक्रम अगदी कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. बुरुडगाव येथील 150 शालेय विद्यार्थ्यांना जय माता दी ग्रुपच्या वतीनं मोफत सायकलचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं.
वाढदिवसाचं औचित्य साधून आज बुरुडगावातील युवा उद्योजक संकेत बोकुलट असतील, नवनाथ महावाघ असतील, या दोघांच्या पुढाकारातून संपूर्ण त्या ठिकाणी असणाऱ्या शाळेतील विद्यार्थी बंधू भगिनींना मोफत सायकल वाटपचा कार्यक्रम त्या दोघांनी युवकांनी उद्योजक म्हणून काम करत असताना आपण कुठेतरी लोकांना मदत केली पाहिजे, तर त्या भावनेत आज खरं तर या मोठ्या प्रमाणामध्ये सायकल वाटपचा कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केलेला आहे. तर त्यांचं मनपूर्वक मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि खरं तर प्रत्येकाने वाढदिवस म्हटलं, कुठलाही चांगला औचित्य असेल तर त्याचं एक काही ना काही एक सामाजिक उपक्रम आपण प्रत्येकाने राबवला पाहिजे. आणि म्हणून त्या धारणेतनं आज खरं तर हा एक कार्यक्रम जरी असला तर त्यातनं इतरांनी देखील प्रेरणा घेऊन समाजामध्ये आपण सामाजिक बांधिलकी म्हणून आपण प्रत्येकाने काम केलं पाहिजे. म्हणून अशा सर्व ज्यांनी ज्यांनी पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे त्यांचं मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रेरणेनं त्यांनी समाजातील गरजूवंतांना मदत करत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी माननीय शहराचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असं ठरवलं की वाढदिवस आपण थोडा वेगळ्या मार्गाने साजरा करू. तर आम्ही भैयांशी आधी चर्चा केली, आम्हाला शाळेविषयी थोडंसं आम्हाला असं असं करायचं, भैया सायकल वाटप करायचे. तर माननीय आमदार साहेब बोलले काय एवढा खर्च करायची काय गरज नाही. तर आम्हाला म्हणलं भैया आम्हाला आमच्या मनापासून आम्हाला तुमच्या वाढदिवसानिमित्त शाळेसाठी काहीतरी करायचं. भैयांची आम्ही परवानगी घेतली व शाळेतील 5वी ते 7वी या विद्यार्थ्यांना आम्ही सरसकट जेवढे वर्गात विद्यार्थी असतील तेवढ्यांना सगळ्यांना सायकल वाटप करण्याचा आम्ही निर्णय हा घेतला. भैयांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम केला आहे. तसेच इथून पुढे भैयांच्या वाढदिवसासाठी आम्ही असेच आमच्या गावाच्या वतीने काही करण्याचा उपक्रम ठेवणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.